चेअरमन साहेबांच्या बंगल्यासमोर पुन्हा शेतकरी उपोषणाला, आमदारकीचे लागले डोहाळे, कार्यकर्ते दारोदारी. पंढरपूर तालुक्यातील राजकारणात शेतकऱ्यांचा कैवारी म्हणून मिरवणाऱ्या एका सहकारी साखर कारखान्याच्या चेअरमन साहेबांना आपल्या साखर कारखान्याचे ऊस बिल शेतकऱ्यांना देण्यासाठी कधी वेळ मिळणार? आता चेअरमन कल्याणराव काळे साहेबांना आमदारकीचे डोहाळे लागले. आपल्याच कार्यकर्त्यांना स्वतःला आमदारकी मिळावी यासाठी सोलापूर जिल्ह्यातील अनेक आमदारांच्या घराचे उंबरठे झिजवावे लागले. कारखाना उभा केल्यापासून एकहाती सत्ता ताब्यात असताना देखील नवख्या अभिजित पाटलांनी चेअरमन साहेबांना निवडणुकीत अक्षरशः तोंडाला फेस आणला होता. मग चेअरमन साहेबांचा अट्टाहास नेमका कशासाठी? चेअरमन साहेबांनी पक्षांतराची तर चौकटच पूर्ण केली आहे. अशा व्यक्तींवर कोणता बडा राजकीय नेता विश्वास ठेवणार? मग शेतकऱ्याचं ऊस बिल थकवणाऱ्या चेअरमन साहेबांची धडपड नेमकी कशासाठी? राजकीय दबावातून स्वतःचा स्वार्थ साधण्यासाठी की पुन्हा पक्षांतर करण्यासाठी? आमदारकी मिळावी यासाठी दारोदारी फिरणारे कार्यकर्ते ठरलेलेच, पण हे कार्यकर्ते चेअरमन साहेबांना आमदारकीपेक्षा शेतकऱ्यांचे थकीत ऊस बिल देण्यासाठी साकडे घालणार का? कारण याच नावाजलेल्या चेअरमन साहेबांच्या बंगल्यासमोर 2 दिवसांपूर्वी शेतकरी उपोषणाला बसले होते. मग आता शेतकऱ्यांचं ऊस बिल वेळेत न देता गोरगरिबांच्या जनतेच्या चुलीत पाणी ओतणाऱ्या याच चेअरमन साहेबांना आता आमदारकी पाहिजे. आमदारकीसाठी राजकीय दबाव आणून फायदा करून घेण्यासाठी टपलेल्या चेअरमन साहेबांनी मात्र बंगल्यासमोर बसलेल्या आंदोलक शेतकऱ्यांना क्षणात आश्वासन देत उठवलं. त्यामुळे तात्पुरती का होईना पण वेळ मारून नेली. पण चेअरमन साहेब, पब्लिक है ये सब जानती है, आगे आगे देखो और क्या क्या होता है.